manoj jarange यांच्यात पुन्हा संघर्ष झालेला आहे. गेल्या एक वर्षापासून आरक्षणाच्या मुद्द्यावरून दोन्ही नेते आमने सामने आले. पेटवायला अक्कल लागत नाही अशा शब्दात छगन भुजबळांनी हल्ला चढवलाय. त्यामुळे manoj jarange patil त्वेषानं मैदानात उतरले.
जर मुस्लिमांची कुणबी सरकारी नोंद म्हणून निघाली असली तर सगळ्या मुस्लिमांना या राज्यातल्या तुम्ही कुणबी म्हणून ओबीसीत आरक्षण दिलं पाहिजे. तुम्ही कसे देत नाही तेच बघतो मी आता.
त्यांना म्हणा तुला तुझा अभ्यास कमी आहे, तुला माहिती आहे का, कधी मुसलमानांना खुश करण्यासाठी तर कधी धनगर समाजांना खुश करण्यासाठी, कधी वंजारी समाजांना खुश करण्यासाठी. त्यांना म्हण तू त्यांची काळजी करून तुला एक अभ्यास करा होता.
काय खुश करायला काय मी मुख्यमंत्री का? अभ्यास तुम्हाला नाही भुजबळ साहेब, अभ्यास तुम्हाला नाही. मी काय म्हणलो याच्याकडे जरा बारीक ध्यान देत जा.
छगन भुजबळ आणि manoj jarange patil यांच्यातलं वाकयुद्ध आता राज्याच्या परिचयाचं झालंय. अनेकदा दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर जळजळीत टीका केली आहे. महाराष्ट्र काय तुमच्या सातबाऱ्यावर लिहून दिलाय का, अशा शब्दात छगन भुजबळांनी जरांगे पाटलांवर निशाणा साधला होता. तर तुला फुकटात आरक्षण मिळालं असा पलटवार जरांगे पाटलांनी केला होता. मात्र या दोन्ही नेत्यांमध्ये संघर्ष निर्माण होण्याच्या आधी काय झालं होतं ते पाहूया. गेल्या वर्षीच म्हणजे एक सप्टेंबर दोन हजार तेवीसला आंतरवाली सराटीमध्ये मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या आंदोलकांवर लाठीचार्ज झाला. त्याचे राज्यभरात मोठे पडसाद उमटले. त्यानंतर manoj jarange patil यांचं नवं नेतृत्व उदयाला आलं. मराठा समाज बांधवांनी जरांगे पाटलांना पाठिंबा दिला. वेगवेगळ्या राजकीय पक्षांना पाठिंबा देणारे मराठे पक्षभेद विसरून आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पाटलांसोबत आले. तर दुसरीकडे ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यायला छगन भुजबळ यांनी विरोध केला. इथूनच दोन्ही नेत्यांमधला संघर्ष तीव्र झाला. यातच वीस जुलैपासून मनोज जरांगे पाटलांनी उपोषणाचा इशारा दिला. या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. गावागावात शत्रुत्व निर्माण होत असल्याचा मुद्दा छगन भुजबळांनी उपस्थित केला. भुजबळांनी जरांगे पाटलांचं नाव घेतलं नाही, पण त्यांचा रोख हा पाटलांकडेच होता. त्यामुळे छगन भुजबळांच्या टीकेला उत्तर देण्यासाठी मनोज जरांगे पाटीलही मैदानात उतरले. छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटलांमधल्या गाजलेल्या वादविवादांवर एक नजर टाकूया.
महाराष्ट्र काय तुमच्या सातबाऱ्यावर लिहून दिलाय का, अशी घणाघाती टीका छगन भुजबळांनी केली होती. तर राज्यातलं वातावरण भुजबळांनी दूषित केल्याचा पलटवार जरांगे पाटलांनी केला. छगन भुजबळ यांनी दोन वर्ष तुरुंगात झुणका भाकर खाल्ली अशी जिव्हारी लागणारी टीका जरांगे पाटलांनी केली होती. त्यावर प्रत्युत्तर देताना भुजबळांनी, हो मी तुरुंगात झुणका भाकर खाल्ली, मी कष्टाची भाकर खातो, मी सासऱ्याच्या घरी तुकडे मोडत नाही असं उत्तर दिलं होतं. दगडाला शेंदूर लावून कुठला देव झाला तुझा अशी तोफ भुजबळांनी डागली होती. त्यावर भुजबळांचं आता वय झालंय असा टोला जरांगे पाटलांनी लगावला होता. manoj jarange patil शनिवारपासून मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा आंदोलनाचं अस्त्र उपसणार आहेत. त्यामुळे ओबीसी समाज बांधवांच्या मागणीसाठी छगन भुजबळही निश्चित मैदानात उतरतील. त्यामुळे दोन्ही नेत्यांमध्ये पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोप सुरू होण्याची शक्यता आहे.
तुम्ही असं काही समजायचं काही कारण नाही की हा जो वाद आहे त्याच्यामुळे आम्ही पडलो असं समजायचं कारण नाही.
ते असंही म्हणाले की मराठा आरक्षणामुळे आम्ही पडलो नाही आणि तसं समजून पण नका.
थोडं थांबा ना, कळन तुला.
परंतु काही काही लोक सांगतात की ह्या वादामुळे पडलो. हा ठीक आहे, त्या दोन तीन मतदारसंघामध्ये जे आहे हा वाद जो आहे हा अजूनही धुसफुसतो आहे.
पण आता दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर टीका करताना दोन्ही समाजातलं सौहार्द कायम राहील याची जाणीव ठेवणं राज्याच्या हिताचं राहील. Bureau report, news eighteen Lokmat.